राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे आपल्या राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे साहेब यांनी अतिवृष्टी अनुदान लवकरच मिळेल याचे संकेत दिलेले आहेत. आपण लाईव्ह प्रूफसहित याची माहिती घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे, तुम्ही पाहतात MARATHI TAK YouTube channel. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या माहितीसाठी तुम्हाला कुठेही जावं लागणार नाही. चला तर तुम्हाला दाखवतो की आपले जे कृषी मंत्री आहेत त्यांनी काय सांगितलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या राज्याचे जे कृषी मंत्री आहेत दत्तात्रय जी भरणे साहेब यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून जे काही महाराष्ट्राचं अधिकृत पोर्टल आहे ते म्हणजे Maharashtra D G I P R याच्या इंस्टाग्राम तसेच फेसबुक पोस्टवरून त्यांनी सविस्तर अशी त्याबाबतची माहिती दिलेली आहे, आपण ती पाहू शकता. तर इथे पाहू शकता मित्रांनो, गेल्या काही दिवसाच्या राज्यात पुन्हा मान्सून सक्रिय झाल्याने जे काही अनेक जिल्ह्यांना पावसाचा फटका बसत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निर्देशानुसार बाधित भागातील पंचनाम्याचे काम अंतिम टप्प्यात असून शेतकऱ्यांना तातडीने मदत देण्यात येईल. इथे पाहू शकता, अंतिम टप्प्यात असून शेतकऱ्यांना तातडीने मदत देण्यात येईल. एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही, असे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितले आहे. अतिवृष्टीमुळे एकोणतीस जिल्ह्यांमध्ये एकशे एक्क्याण्णव तालुक्यात मोठे नुकसान झाले आहे. या काळातील पावसामुळे सहाशे चौपन्नहून अधिक महसूल मंडळातील खरीप पिकांचे नुकसान झालेले आहे. राज्यात चौदा लाख चौवेचाळीस हजार सातशे एकोणपन्नास हेक्टर क्षेत्र बाधित झाले आहे. त्यातील अकरा सॉरी दहा हजार हेक्टरहून अधिक क्षेत्र बाधित बारा जिल्हे आहेत. पंधरा ते वीस ऑगस्ट दरम्यान सर्वाधिक पावसाने शेती पिकांचे नुकसान झालेले आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता जे काही बाधित क्षेत्र आहे, नांदेड सहा लाख वीस हजार पाचशे सहासष्ट हेक्टर, वाशिम एक लाख चौसष्ट हजार पाचशे सत्तावन्न, यवतमाळ एक लाख चौसष्ट हजार नऊशे बत्तीस, धाराशिव एक लाख पन्नास हजार सातशे त्रेपन्न, बुलढाणा एकोणनव्वद हजार सातशे ब्याऐंशी, अकोला त्रेचाळीस हजार आठशे अठ्ठावीस, सोलापूर सत्तेचाळीस दोनशे सहासष्ट, हिंगोली चाळीस हजार हेक्टरवरती पिकांचं नुकसान हे झालेलं आहे, अशी माहिती आपल्या कृषी मंत्र्यांनी दिलेली आहे. याचाच अर्थ असं होऊ शकतो की जे काही पंचनामे संपले की जी काही नुकसान भरपाई जी आहे ती लवकरात लवकर जाहीर करण्यात येईल, मंजूर करण्यात येईल. मित्रांनो, त्याबाबत जर तुम्हाला काही अपडेट आलं तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळवण्यात येईल. तर अशा पद्धतीनं माहिती दिलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो जरूर कळवा. परत भेटू एक उपयुक्त नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.